नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित बाबासाहेब पाटील सरुडकर यांनी सरूड केंद्रीय शाळेतील मतदान केंद्र क्रमांक 237 वर सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी मतदान केले. यानंतर केंद्रावरील निवडणूक आयोगाने लावलेल्या सेल्फी पॉइंटला भेट देऊन प्रसार माध्यमांना मतदान केल्याचे सांगत बोटावरील अधिकृत शाई दाखवली. यावेळी बोलताना सत्यजित पाटील म्हणाले, मतदान हे लोकशाहीतील पवित्र हक्क असून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मतदानाचा हक्क बजावावा. अधिकाधिक मतदान होईल आणि लोकशाही अधिक बळकट होईल, यासाठी नागरिकांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचे आवाहन केले. यानंतर मतदानाचा आढावा घेण्यासाठी ते मतदारसंघात रवाना झाले. तर दुसरीकडे याच मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार राजू शेट्टी यांनी सुद्धा शिरोळ येथे आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
जय महाराष्ट्र. मी सत्यजित बाबासाहेब पाटील सरोडकर. मी आता नुकतंच माझं लोकसभेचं मतदान हे या ठिकाणी केलेलं आहे. माझं सगळ्या मतदारांना, सर्व महिलांना, सर्व बंधू भगिनींना माझं नम्र आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मतदान करावं. कुणी आपलं मतदान चुकू नये. आपली लोकशाही टिकवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी आपल्याला नम्र आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि शांततेमध्ये मतदान करावं, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो.
साहेब, काय सांगाल, आज मतदान प्रक्रिया पार केला कुटुंबियासमेत?
खरं तर सकाळी लवकर मतदारसंघात जायचं असल्यामुळं लवकर येऊन मी माझ्या स्वतःचा मतदानाचा अधिकार बजावला. 98 वर्षाच्या वयोवृद्ध आईचा पहिल्यांदा आशीर्वाद घेतला आणि या ठिकाणी मतदान करून मी आता माझ्या कामाला निघालेलो आहे. 5 वर्षापूर्वी जो पराभव झाला तो खरा तर कटकारस्थानाचा एक भाग होता, म्हणजे गणितीय पद्धतीनं पराभव केला गेला. तसा मैदानात पराभव माझा त्याही वेळा झालेला नव्हता. पण शेवटी पराभव हा पराभवच असतो, त्याला कारणं सांगून चालत नाही. आणि मी आदळआपट करत बसलो नाही, कुणाला शिव्या शाप देत बसलो नाही. 5 वर्षे इमानदारीनं काम करत राहिलो. ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या चुका दुरुस्त केल्या. काही पॉलिसीमधल्या चुका होत्या, काही अनावश्यक विश्वास ठेवणं हा जो प्रकार असतो ते झालेलं होतं, ते सगळं केलं. आणि 5 वर्षापूर्वीच मला वाटतं की 23 मेला निकाल लागलेला होता 2019ला. त्याच वेळी हे ठरवलं होतं की पुढच्या वेळी मी आता सामान्य माणसाच्या बळावर, त्यांच्या भरवशावर, मग ते शेतकरी असतील, शेतमजूर असतील, गोरगरीब माणसं असतील, सामान्य माणसं, जो कॉमन मॅन म्हणतात त्याच्या भरवशावर निवडणुकीला सामोरं जायचं आणि 5 वर्षामध्ये त्यांचा त्यातले काही लोकांनी जे मत आपल्याला नाकारलेलं आहे त्यांचं मत आणि मन परिवर्तन करायचं आणि त्यांना पुन्हा आपल्याबरोबर घ्यायचं आणि निवडणुकीला सामोरं जायचं हे ठरवलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं 5 वर्ष मतदारसंघाची बांधणी केली आणि मोठ्या आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरं गेलो आणि आज मी विजयाच्या सम्मुख आलेलो आहे.
Okay, thank you.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M 24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M 24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M 24 news.